इथं चोखा महाराज मुलगा मागतायत, मुलगा. इथं कीर्तनाला आल्यापैकी एखादा असा आहे का की महाराज, आम्ही मुलगा जगाच्या कल्याणासाठी जन्माला घातलाय? आहे का कोणी इथं? नाही. ते आपलं कामच नाहीये, ते आपलं कामच नाहीये. ते काम करावं फक्त महापुरुषांच्या आई साहेबांनीच, ते काम करावं महापुरुषांच्या पिताश्रींनीच, ते आपले काम नाही. बस. आज आमची भारत माता तंबाखूला चुना लावणारे मुलं जन्माला घालायला कंटाळली आहे. आज आमची भारत माता आई वडिलांना हाताखालून काढणाऱ्या मुलांना जन्माला घालायला कंटाळली आहे. आज आमची भारत माता शाळेमध्ये कॉलेजमध्ये जाऊन लफडे करणारे आणि आयुष्याची राख रांगोळी, परिवाराची पिढ्याची राख रांगोळी काळं तोंड करणारे मुलं जन्माला घालायला कंटाळली आहे. बास, या मुलांची गरज नाही आता. या जरा पराक्रम करणारी मुलं जन्माला घालूया, पराक्रम करणारे. या जगातली पहिली आई आहे ज्या आईनं मुलगा जगाचा संसार सुखाचा करण्यासाठी जन्माला घातला, त्या आईचं नाव आहे जिजाबाई. जी म्हणजे जिवंतपणा, ज्या म्हणजे जाज्वल्यपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वर निष्ठा. Is long form Jijabai. का मुलगा मागितला? ही जगातली पहिली धर्मपत्नी आहे ज्या धर्मपत्नीनं आपल्या नवऱ्याकडं भांडण बांधावं, भांडण धरावं. अहो अहो, परप्रांतातले कोले कुत्रे येतात आणि आपल्यावरती राज्य गाजवतात. का तुम्ही आपलं स्वतंत्र स्वराज्य उभा करत नाहीत का? राणी साहेब, राणी साहेब काय करावं? राणी साहेब, पहिल्यापासून आपली माणसं चांगली. आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही, पोर्तुगीज, डाच, इंग्रज, मोगलशाही या सुलतानी सत्तेची पाय चाटायला आपली माणसं चांगली. राणी साहेब, काय करणार? आपलीच माणसं आपल्या माणसाचे पाय धरून पाठीमागचं कायमची खेचायला चांगली. काय करणार राणी साहेब? आपली माणसंच पहिल्यापासून चांगली. आपलीच माणसं आपल्या माणसाला कायमचं आयुष्यातून उठवायला चांगली.
राणीसाहेब, स्वराज्य निर्माण करण्याचं पट आम्ही एकदा नाही हजारदा मांडला, पण आपल्याच भावकीतल्या, आपल्याच रक्तातल्या, आपल्याच हिंदू धर्मातल्या काही खीळ पाडणाऱ्या माणसांनी खिळा ठोकला, स्वराज्य पाडून टाकलं. पण येईल राणीसाहेब, स्वराज्य जातंय कुठं? आज ना उद्या येईलच. कुठं जातंय पाहूया. आमच्या मासाहेब जिजाऊन कधी सोन्याचा फुटका मणी नाही मागितला. राजे महाराजासारखे राजा शहाजी राजे जगत होते, परंतु माझ्या मासाहेब जिजाऊंना कधी राजमहाल राहण्यासाठी मागितला नाही. नवऱ्याला मागूनही स्वराज्य निर्माण होत नाही. आमच्या मासाहेब जिजाऊ आमच्या हर हर महादेवाच्या दारात गेल्या आणि हर हर महादेवाशी बोलू लागल्या. वा शंभूदेवा, वा वा, इथे मात्र दिमाखात बसलायस. अरे बघ ना, बघ, अरे इराणमधून, अफगाणिस्तानमधून, परप्रांतातून कोल्ही कुत्री आली, तू तर माणसं मारायलाच बसलायस ना. अरे मग मग आपली का मारतोस, आपली का मारतोस? आमच्या मासाहेब जिजाऊ जगदंबा मातेच्या समोर गेल्या तुळजापूरला. आईच्या मोर पदर पसरला. आईला म्हणाल्या, आई आई बघ ना, आई बघ ना, तुझ्याच लेकीचा पदर सुरक्षित राहिला नाही आई. आई बघ ना, परप्रांतातल्या कोल्ह्या कुत्र्याने यावं, आई तुझ्या लेकीच्या कपाळावरचा कुकू पुसावं. आई कोणीतरी धावत धावत यावं, मंदिरातील मूर्तीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाव्यात. आई कोणीतरी धावत धावत यावं, आपल्या मंदिराच्या कळसाला खाली पाडावं, या सुलतानाने मस्जिदीच्या पायरी खाली रवावं. आई या सुलतानी सत्तेने यावं, आपल्या भगव्या झेंड्याला काडी लावावी, पायदळी तुडवावं, विटंबना करावी, त्या झेंड्यावरती आपली गोमाता कापावी. आई आई उच्छाद मांडला या सुलतानी सत्तेनं, आई गोंधळ मांडला या सुलतानी सत्तेनं गोंधळ. आई आज तुझ्या मर गोंधळ मारते आई ये.
आई भवानी तुझ्या कृपेने सारथी भक्ताला, हे अगाध महिमा तुझा माऊली, वारी संकटाला. आई माझ्यावरी कृपा करी, आई जागवी तो रात सारी. हे गोंधळ मांडला, गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला, हा गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला.
टाळ टाळ.
हे गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला ये.
उदो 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 उदो.
हे गळ्यात घालून कवळ्याची माळ वाजवितो संबळ.
हे गळ्यात घालून सोन्याची माळ वाजवितो संबळ.
हे हातात परडी बांधुनी आंबे वाजवितो संबळ.
हातात परडी वाजवितो संबळ.
हे धग धग छोटे दुनिया मधून जगन्माता.
आई माझ्यावरी
कृपा करी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला ये.
जय श्रीराम.
मांडला भवानी आई गोंधळाला ये.
हे उदो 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 गे.
आई गोंधळाला ये.